नमस्कार, आज बनवूया गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता नैवेद्य, ते म्हणजे मोदक. तर आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक अतिशय सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात. बऱ्याच जणांना उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं, उकड कशी काढायची किंवा ज्या मोदकाला कळ्या असतात त्या जमतात की नाही, पारी बनवायला जमते की नाही, याच्यामुळे बरेच जण टाळतात मोदक बनवायचं. पण तुम्हाला जर कळ्या पाडता येत नसतील, पारी बनवता येत नसेल तर अतिशय सोप्या पद्धतीने साच्याचा वापर करून तुम्ही हे असे सुंदर, सुबक आणि टेस्टी मोदक बनवू शकता. बघू शकता किती सुंदर हा मोदक झालेला आहे. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे. 1 वाटी गूळ घेतलाय आणि 2 वाटी ओल्या नारळाचा खीस घेतलाय. तर ज्या वाटीने गूळ मोजून घेतलाय त्याच वाटीने नारळाचा खीस घ्यायचा आहे. 4 चमचे तूप, थोडेसे काजू बदामचे काप आहेत, 1 चमचा खसखस भाजून घेतली आहे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतली आहे थोडीशी. तर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तूप घातलं आणि याच्यामध्ये आता ओल्या नारळाचा खीस घालायचा. नारळ शक्यतो खिसूनच घ्या, मिक्सरला लावलं तर एकदम बारीक होतं ते आणि थोडंसं जाडसर ठेवलं तर त्यात नारळाचे तुकडे तसेच राहतात, मग ते मोदक बनवते वेळी मोदक फाटतो, त्याच्यामुळं नारळ खिसूनच घ्या. तर आता 1 ते 2 मिनिटं हा नारळाचा खीस तुपामध्ये परतून घेतला. खूप जास्त परतायचा नाही, नाहीतर मग कोरडा होतो नारळाचा खीस, सारणही कोरडं होतं. आता याच्यात गूळ घातला. 2 वाटी नारळाचा खीस असेल तर 1 वाटी गूळ घालायचा. आता गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे याच्यात. गूळसुद्धा बारीकच करून घ्यायचा, म्हणजे लवकर वितळतो, मिक्स होतो. आता गूळ टाकल्यामुळं या सारणाला थोडंसं पाणी सुटतं. बघा थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं याला, थोडंसं यातलं पाणी कमी करून घ्यायचं. खूप जास्त परतायचं नाही, अगदी 7-8 मिनिटं वगैरे, नाहीतर मग सारण कोरडं होतं. थोडंसं ओलसर असायला हवं सारण. आता 3 ते 4 मिनिटं सारण परतून त्यातलं पाणी थोडंसं कमी करून घेतलंय. आता त्याच्यात खसखस घातली आणि काजू बदाम मनुक्याचे काप घातले. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि 1 ते 2 मिनिटं फक्त हे परतून घ्यायचं पुन्हा.
आता बघा हे छान मिक्स करून झालंय आणि गॅस बंद केला. सगळ्यात शेवटी याच्यात जायफळ आणि वेलची पूड घालायची. वेलची पूड जर आधी घातली तर सारण परतते वेळी जो वेलचीचा छान वास आहे तो निघून जातो, त्याच्यामुळं सगळ्यात शेवटी वेलची घालायची म्हणजे छान वास येतो. तर आता छान मिक्स करून झालं आणि हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि पूर्णपणे हे गार होऊ द्यायचं आहे. आणि बघा सारण खूप कोरडं झालं नाहीये किंवा खूप ओलसर पण नाहीये, एकदम परफेक्ट हे सारण तयार झालेलं आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त आलाय. आता हे गार करायला ठेवून देणार आहे, तोपर्यंत उकड बनवूया. मोदक परफेक्ट बनण्यासाठी उकड खूप महत्त्वाची आहे. उकड जर परफेक्ट बनली तरच मोदकसुद्धा परफेक्ट बनतो. तर आता कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घातलंय आणि 3 ते 4 चमचे दूध घातलंय, चवीनुसार मीठ घातलं आणि आता याच्यात 1 चमचा तूप घालणार आहे. दुधामुळे छान पांढरा रंग येतो, पिठाला मोदक छान सुंदर पांढरे शुभ्र होतात म्हणून दूध घातलं. दूध घालायचं नसेल तर त्याच्याऐवजी थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घालू शकता. आता याला उकळी आली की याच्यामध्ये मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घातलंय. हे विकतचं तांदळाचं पीठ वापरलंय, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. त्याच्यासाठी छान सुवासिक तांदूळ घ्या आणि स्वच्छ धुवून सुकवून व्यवस्थित दळून आणा. इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे तुम्हाला कोरडं वाटत असेल पण जेव्हा हे उकड निघाल्यानंतर पीठ व्यवस्थित मळेल तेव्हा हे पूर्ण एकजीव होईल, छान कोरडं होणार नाही. तर आता झाकण ठेवून 10 मिनिटं उकड काढून घ्यायची आहे. गॅस बंदच ठेवायचा. गरम पाणी होतं त्याच्यामुळं त्याच्यावरतीच उकड निघते. आता 10 मिनिटानंतर हे पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलंय. इथे कोमट पाणी घेतलंय मी, याच्यासाठी तुम्ही कोमट पाणीच वापरायचं लागलं तर. तर आता बघा सुरुवातीला पाण्याचा वापर न करता उकड छान मळून एकजीव करून घ्यायची. पाणी कमी वापरलं तरी चालतं, नंतर कोमट पाण्याचा वापर करू शकतो, पण उकड काढतेवेळी जर पाणी जास्त वापरलं तर पीठ पातळ झालं तर मग पूर्ण मोदक बिघडतात. त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी पडलं तरी हरकत नाही, कोमट पाणी वापरू शकतो नंतर पीठ मळण्यासाठी.
तर आता बघा, थोडंसं कोमट पाणी वापरून हे पीठ मळून घेणार आहे. कोरडं वाटत असेल पीठ तर कोमट पाण्याचा हात लावा आणि पीठ छान 7 ते 8 मिनिटं मळून घ्यायचे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे आणि मऊसुद्धा झालं पाहिजे. छान भार देऊन हे पीठ मळायचं आहे. आणि बघा, हे पीठ मी 7 ते 8 मिनिटं छान मऊ होईपर्यंत मळून घेतलंय. पीठ छान जर मळलं गेलं तर मोदक छान परफेक्ट होतात. तर आता हे पीठ मळून झालेलं आहे, छान मस्त मऊ झालंय, याचा गोळा बनतोय. आता उकड तयार झालेली आहे आणि आता बनवूया मोदक. तर मी साच्याचा वापर करून मोदक बनवणार आहे. तर बऱ्याच जणांना मोदकाला कळ्या पाडायला जमत नाही, त्यामुळेच मोदक बनवायचं टाळतात बरेच जण. तर अतिशय सोप्या पद्धतीने साच्याचा वापर करून मोदक बनवणार आहे. आता इथे माझ्याकडे 2 प्रकारचे साचे आहेत, दोन्हीमध्ये सुद्धा अतिशय सुंदर मोदक बनतात. तर या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. पहिला मोदक बनवतेवेळीच तूप लावावं लागतं, नंतरचे मोदक तूप लावायची गरज नाही, आपोआप बनतात ते छान. तर आता पिठाचा गोळा घेतलाय छोटा आणि साच्यामध्ये हा गोळा भरून घ्यायचा आणि बघा अशा प्रकारे बोटाने सगळीकडे आतमध्ये पीठ छान पसरवून घ्यायचंय. मध्ये छान पीठ पसरवून जागा करायची. सारण जर व्यवस्थित बसलं आतमध्ये तर मोदक टेस्टी लागतो. खूप कमी सारण बसलं आणि पीठ जास्त झालं तर एकदम पीठ पीठ लागतात मोदक. त्याच्यामुळं मग आतमध्ये छान पोकळ जागा करून घ्यायची भरपूर आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं. छान व्यवस्थित सारण भरून घ्यायचं. बघू शकता किती भरपूर सारण भरलंय मी याच्यामध्ये. थोडंसं बोटानी प्रेस करून घ्यायचं आणि आता मोदक अशा प्रकारे बंद करून घ्यायचा. बघा, थोडंसं पीठ कमी पडलं खालच्या साईडने तर दुसरं पीठ त्याला लावू शकता. पुढचा मोदक बनवतेवेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता बघा, मोदक छान बंद करून झाल्या खालच्या साईडने. आता हा साचा ओपन करूया आणि बघा किती सुंदर असा मोदक बनलेला आहे हा.
खूप सुंदर मोदक झालेला आहे, बघू शकता छान कळ्या आलेल्या आहेत मोदकाला साईडने. तर आता अशाच पद्धतीने अजून एक मोदक बनवून दाखवते. आता हा मोदक बनवते वेळी साच्याला तूप लावायची गरज नाही. तर आता याच्यामध्ये सेम पद्धतीने पीठ भरून घ्यायचं. बोटाच्या साहाय्याने पीठ आतमध्ये छान सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचं. खूप जास्त पिठाची लेयर लावायची नाही. तर आता याच्यामध्ये सुद्धा सारण भरून घेतलं. सारण भरपूर भरलं की मोदक टेस्टी लागतो. आणि बघा अशा पद्धतीने मोदक बंद करून घ्यायचा. आता इथे मी एक्स्ट्राचं पीठ अशा पद्धतीने लावून घेणार आहे आणि छान मोदक बंद करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने. आणि आता हा मोदक साचा सुद्धा ओपन करून घेऊया. बघा किती सुंदर सुबक मोदक झालेला आहे. खूप छान उकड निघालेली आहे. कुठेही मोदकाला चीर जात नाहीये किंवा तुटत नाहीये, याचाच अर्थ एकदम परफेक्ट उकड झालेली आहे. तर आता बाकीचे सगळे मोदकसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेतले आणि खूप सुंदर झालेला आहे मोदक. तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र मोदक झाला आहे. साईडने त्याला कळ्यासुद्धा खूप सुंदर आलेल्या आहेत. तर आता मोदक वाफवून घेऊया. कढईमध्ये पाणी ठेवले, त्याच्यावरती अशी एक चाळणी ठेवली स्टीलची. याच्यावरती तुम्ही केळीचं पान, हळदीचं पान टाकू शकता किंवा मग एखादा सुती कापड टाकू शकता. आणि काहीच नसेल तर अशा पद्धतीने छान व्यवस्थित तूप लावून घ्यायचं सगळीकडे. आणि त्याच्यावरती आता हे मोदक एक एक ठेवून घेणार आहे. आणि सगळे मोदक ठेवून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 मिनिटासाठी स्लो गॅसच्या फ्लेमवरती हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता 8 ते 9 मिनिट झालेली आहेत आणि मोदक मस्त असे वाफवलेले आहेत. आणि इथे आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. खूप सुंदर मोदक झालेले आहेत. जेवढे दिसायला मोदक सुंदर झालेले आहेत तेवढेच खायला टेस्टी होतात हे मोदक.
तर आता उकडीचे मोदक बनवते वेळी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. अशा प्रकारचे साचे मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहेत. तर कळ्या पाडून मोदक बनवायचं हे खूप सुगरणीचं काम आहे असं म्हणतात. तर जर कळ्या पाडून मोदक बनवता येत नसतील तर अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने साच्यातले मोदक बनवू शकता. हे सुद्धा अतिशय सुंदर होतात आणि बघू शकता की तुम्ही चाळणीला अजिबात मोदक चिटकलेला नाही, तुटलेला नाही. खूप सुंदर असा मोदक झालेला आहे. अगदी बघितल्यावरच खावासा वाटेल. गणपती बाप्पासुद्धा अगदी खुश होईल असे टेस्टी मोदक खाऊन. तर इथे हे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर गणपती बाप्पासाठी उकडीचा मोदक बनवायचा असेल किंवा तुम्हाला उकडीचा मोदक खावासा वाटला तर अजिबात टेन्शन न घेता अशा पद्धतीने साच्यातले हे सुंदर सुबक टेस्टी मोदक बनवू शकता. चला तर मग तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने हे साच्यातले मोदक बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि बघू शकता प्लेटमध्ये काढल्यानंतर हे मोदक किती सुंदर दिसत आहे, अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि हा मोदक जर तोडून पाहिला तर खूप मऊ लुसलुशीत झालाय, आतमध्ये सारणसुद्धा खूप मस्त भरलं गेलंय, त्यामुळं मोदक हा नक्कीच टेस्टी होतो. चला तर मग एकदा हे साच्यातले मोदक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.